बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभागातील प्रिय सर्व अधिकारी, सर्व मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, बंधू आणि भगिनींनो, आज आपण स्वतंत्र भारताचा अमृत महोत्सवी स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. या दिनी मी आपणास मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की हे स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक समाजसेवकांनी, अनेक हुतात्म्यांनी, अनेक क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाची आहुती दिलेली आहे आणि ह्या सर्व हुतात्म्यांना मी विनम्र अभिवादन करून माझं मत तुमच्यासमोर आज मांडणार आहे. मित्रांनो, घटनाकार प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, बुद्धीला सत्याकडे, शरीराला श्रमाकडे आणि मनाला माणुसकीकडे घेऊन जाणारी प्रक्रिया म्हणजे शिक्षण. आणि या शिक्षण विभागामध्ये तुम्ही आम्ही आपण सर्व काम करत आहोत. आपलं आद्य कर्तव्य काय आहे तर मुलांपर्यंत शिक्षण पोहोचवणं. मुलं शिकली पाहिजे आणि हे काम परमेश्वराने आपल्याला करण्याची ही संधी दिलेली आहे असं मला वाटतं. मित्रांनो, आपल्या मुलांना आपण जे शिक्षण देत आहोत ते घडवण्याचं काम आणि त्यांना माणूस बनवण्याचं काम आपण करत आहोत. आपली मुलं डॉक्टर, इंजिनियर, वकील ही तर झालीच पाहिजे, पण एक चांगला माणूस देखील घडली पाहिजे, की जी माणूस देखील घडला पाहिजे, असं आपलं शिक्षण, आपली पद्धती असली पाहिजे. आपल्या मुलांनी आपल्या आईवडिलांचा, आपल्या शिक्षकांचा, आपल्या शाळेचा, आपल्या महानगरपालिकेचा मान कसा उंचावेल असं बघितलं पाहिजे आणि अशा पद्धतीने आपण त्यांना घडवलं पाहिजे. आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्रभर अनेक जिल्ह्यांमधून अगदी जिल्हा परिषदेच्या शाळेतल्या शिक्षकांनीसुद्धा अनेक प्रगतीची शिखरं गाठलेली आहेत. उदाहरणार्थ रणजित डिसले सर यांना ग्लोबल शिक्षकाचा पुरस्कार मिळालेला आहे. माझ्या महानगरपालिकेचे जे शिक्षक आहेत ते मला वाटतं की ज्ञानाचं भांडार आहे, ज्ञानाने असे भरून ओतप्रोत भरलेले माझे शिक्षक आहेत, माझे अधिकारी आहेत. आपण सगळं जर हे असताना मला असं वाटतं की माझ्या महानगरपालिकेतल्या शिक्षकांनी, अधिकाऱ्यांचं नावसुद्धा आणि महानगरपालिकेचं नावसुद्धा जगाच्या पटलावर उमटलं पाहिजे आणि आपण महाराष्ट्राला आणि भारताला एक दिशादर्शक ठरलं पाहिजे. मुंबई पॅटर्न म्हणून आपली महानगरपालिका ओळखली गेली पाहिजे असं मला वाटतं. मित्रांनो, आपल्या महानगरपालिकेमध्ये प्राथमिक आणि माध्यमिक अशा सर्व मिळून एकूण 1138 शाळा आहेत आणि या शाळांमधून जवळपास 3 लाख विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या 3 लाख विद्यार्थ्यांची ही सर्वसामान्य कुटुंबातले विद्यार्थी आहेत. आपल्या आपल्या विश्वासावर, आपल्यावर विश्वास टाकून मुंबई महानगरपालिका परिसरातल्या पालकांनी ही मुलं आपल्याकडे घडवण्यासाठी दिलेली आहेत. यांना घडवण्याचं काम एकच ध्येय आपलं असलं पाहिजे की यांना घडवणं.
यांना अगदी प्रगतीपथावर नेणं. एकही मूल, एकही विद्यार्थी माझा शाळेमधला अप्रगत राहणार नाही याची दक्षता मी घेतली पाहिजे, माझ्या अधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे, माझ्या शिक्षकांनी घेतली पाहिजे. ही तळमळ ही माझ्या मनामध्ये पेटली पाहिजे. आपल्याला माहिती आहे की मुंबई महानगरपालिकेचं इन्फ्रास्ट्रक्चर, शाळा, शिक्षक, अधिकारी, फॅसिलिटीज, आपण मुलांना किती सुविधा देतो. आपण मुलांना शालेय उपयोगी वस्तू देतो, नोटबुक्स देतो, वह्या पुस्तकं देतो, त्याच्यानंतर शालेय पोषण आहारची योजना आपण राबवतो. आपली सर्व वर्ग डिजिटल, आपल्या बऱ्याचशा शाळांमधून डिजिटल वर्ग तयार केलेले आहेत. आपल्या सगळ्या शाळांमधून कम्प्युटर लॅब जवळजवळ आपल्या आहेत. म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर बघितलं आणि ज्या सुविधा आपण मुलांना देतो त्याच्यामध्ये आपण कुठेच कमी नाही. परंतु मुंबई महानगरपालिकेचं पॅटर्न हे महाराष्ट्रभर का जात नाही किंवा आपली मुलं सगळीच्या सगळी प्रगत व्हायला पाहिजे या ध्येयाने आपण पछाडलेलं पाहिजे आणि आपल्यामध्ये ही गोष्ट आली पाहिजे. मित्रांनो, तुम्हा आमच्या सर्वांना हे माहिती आहे की आपण जर मनात ठरवलं, आपण जर ठरवलं, जे आपण ठरवू ते आपण निश्चितच आपण ते त्याच्यावर आपण यश मिळवू शकतो आणि आपण त्याच्यावर मात करू शकतो कुठल्याही समस्येवर. आता गेलं 1.5 वर्ष आपण या कोरोनाच्या काळामध्ये आपल्या मुलांची जी किलबिल आहे शाळांमधून ती नाही ऐकायला आपल्याला भेटत. आपण होप्स आहेत, आपण परमेश्वराकडे प्रार्थना करूया की लवकरच हा काळ संपेल आणि पुन्हा आपल्या शाळा गजबजून विद्यार्थ्यांनी भरतील आणि त्यांना आपण चांगलं शिक्षणाचे धडे देऊन त्यांना चांगलं शिकवू, हेच आपले एक ध्येय असलं पाहिजे. मला असं वाटतं की आपण मुंबई महानगरपालिका मुलांना ऑनलाईन शिक्षण देत आहे. ऑनलाईन शिक्षणामध्ये महाराष्ट्रामध्ये आपण नंबर 1ला आहोत आणि आपले यूट्यूब चॅनल्स असतील किंवा आपल्या शिक्षकांची मेहनत असेल, आपल्या शिक्षकांनी जी मेहनत घेतली आहे कोरोना कालावधीमध्ये ती अतिशय अतिशय वाखाणण्याजोगी आहे. मला मुंबई महानगरपालिकेच्या सर्व शिक्षकांचा खूप सार्थ अभिमान आहे की तुम्ही अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये अतिशय उत्तमोत्तम काम करत आहात आणि ऑनलाईन शिक्षण हे तुम्ही घराघरापर्यंत पोहोचवलेलं आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये आपले पालक मित्र, बालक मित्र, शिक्षक, पालक या सगळ्यांपर्यंत पोहोचण्याचा तुम्ही आटोकाट प्रयत्न करत आहात आणि आपल्या मुलांना शिक्षण कसं देता येईल हे बघत आहात. याचा खरोखर मला गर्व आहे. तुमच्या सगळ्यांचा मला सार्थ अभिमान आहे. मला तुमच्या सर्वांची साथ हवी. निश्चितच आपण महाराष्ट्रभर आपल्या मुंबई पॅटर्न घेऊन जाण्याचं मला एकच ध्येय आहे माझं की मुंबईचं महानगरपालिकेचं पॅटर्न अख्ख्या महाराष्ट्रभर घेऊन जायचं आणि निश्चित तुमच्यामध्ये ते सगळं भरलेलं आहे, तुमच्यामध्ये ती क्षमता आहे, परंतु ती बाहेर येणं गरजेचं आहे. मित्रांनो, ही मुलं म्हणजे आपलीच मुलं आहेत असं समजून आपण त्यांना अध्यापनाचं कार्य करावं, ही माझी तुम्हाला कळकळीची नम्र विनंती आहे. शेवटी तुम्हाला मी 4 लाईन सांगून माझं मत मी संपवणार आहे की सिर्फ सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, मेरी कोशिश है कि ये सूरत बदलनी चाहिए. मेरे सीने में नहीं तो तेरे सीने में ही सही, हो कहीं भी आग लेकिन आग जलनी चाहिए. Thank you very much. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुंदर.